डॉ. राजेश मढवी फाउंडेशनच्या वतीने एक पहाट आपुलकीची दिव्यांग मुलांसोबत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दिवाळीचा उत्सव सर्वत्र सुरू असताना विशेष मुलांनाही दिवाळी पहाटचा आनंद घेता यावा याकरिता डॉ. राजेश मढवी फाउंडेशनच्या वतीने एक अनोखा उपक्रम सुरू करण्यात आला. तो म्हणजे दिवाळी पहाटच्या दिवशी दिव्यांग मुलांकरिता देखील एक अनोखी अशी दिवाळी पहाट या कार्यक्रमाचं आयोजन करेल. यंदा देखील ही परंपरा जोपासण्यात आली. दिव्यांग मुलांकरिता इतर मुलांप्रमाणे दिव्यांग मुलांनाही दिवाळी पहाटचा आनंद घेता यावा याकरिता ठाण्यातील राममारुती रोड परिसरामध्ये एक पहाट आपुलकीची या कार्यक्रमाचं त्यांनी आयोजन केलं होतं. यामध्ये ठाणे शहरातील विविध दिव्यांग संस्थेतील विशेष मुलं आपल्या पालकांसह सहभागी झालेली होती. विविध गाण्यांवरती या ठिकाणी या मुलांनी नृत्यांचं सादरीकरण केलं. सोबतच अनेक मान्यवर मंडळींनी उपस्थित राहून या ठिकाणी या दिव्यांग मुलांना दिवाळीच्या शुभेच्छा देखील दिल्या. तसेच अनेक नृत्यांच्या माध्यमातून अनेक सामाजिक संदेश देखील देण्याचा प्रयत्न या विशेष मुलांनी केलेला आहे. आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, त्याचबरोबर भाजपाच्या माजी नगरसेविका मृणाल पेंडसे, सुनील जोशी, नम्रता कोळी यांसह अनेक मान्यवरांनी येथे उपस्थित राहून या मुलांना दिवाळीच्या शुभेच्छा देत या कार्यक्रमाचा आनंद घेतलेला आहे. तर या उपक्रमाविषयीची अधिक माहिती आयोजक राजेश मढवी यांनी दिली आहे.
प्रतिभाताई आणि राजेश मढवी डॉक्टर साहेब यांच्या वतीने हा सत्कार आपल्या मान्यवरांसाठी, आज आपल्या दिव्यांग मुलांसाठी विशेष शुभेच्छा द्यायला आपल्या या कार्यक्रमात उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे लाडके कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार श्रीयुत निरंजनजी डावखरे आणि ठाणे शहर आमदार संजयजी केळकर यांचं या दिवाळी पहाटमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आत्मनिर्भर भारत हा संदेश या सगळ्या माध्यमातून आपण देत आहोत आणि थोड्याच वेळात मी आमदार साहेबांना विनंती करणार आहे की आपण या कार्यक्रमाला आमच्या मुलांना शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि आजचा हा सुंदर प्रसंग पाहून.
दिवाळी पहाटला आणि दिवाळी उत्सवाला सर्व आमच्या दिव्यांग मित्रांना, त्यांच्या आईवडिलांना, पालकांना मी शुभेच्छा देतो. प्रतिभा मढवी, राजेश मढवी यांच्या पुढाकाराने 7व्या वर्षामध्ये अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. 90 दिव्यांग या ठिकाणी सहभागी आहे आणि खऱ्या अर्थाने ही दिवाळी जी आहे ती दिव्यांग अतिशय आनंदामध्ये, उत्साहामध्ये आमच्या सगळ्यांच्या बरोबर साजरी करतात, त्यांचे कलाविष्कार सादर करतात, नाचतात, गातात आणि हा एक मोठा संदेश आहे की धडधाकट लोकांपेक्षा देखील ही मंडळी जी आहेत, ती आमची मुलं जी आहेत ती अतिशय उत्कृष्ट असे कार्यक्रम पण सादर करतात. या दिवाळीच्या निमित्ताने मी तमाम सर्वांना शुभ दीपावली, नवीन वर्ष सुखाचे जावो अशा प्रकारची सदिच्छा देतो, शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजेश मढवी फाउंडेशनच्या वतीने सलग हे 7वं वर्ष आपण ठाण्यातील दिव्यांग मुलांसाठी, अपंग मुलांसाठी, कर्णबधीर मुलांसाठी इथे एक प्लॅटफॉर्म तयार केला. तुम्ही राममारुती रोडला पाहाल तर अख्खी ठाण्याची तरुणाई उतरले, पण त्याच वेळेस एका टोकाला आपले हे स्पेशल चिल्ड्रन आहेत, ते त्यांचा परफॉर्मन्स करतात आणि दिवाळीचा आनंद घेतात. एक बाबा बोरकरांची एक कविता आहे, जिथे दिव्यत्वाची प्रचिती तिथे कर माझे जुळती. तर मी म्हणेन जिथे दिव्यांगांची प्रचिती तिथे कर माझे जुळती. तर मी या दिवाळीला आपल्या दिव्यांग बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. दिवाळी आपण बघाल, हे तर कॉमन मुलांपेक्षा जास्त स्पेशली ऍडव्हान्स असतात ही मुलं. त्यांना वेगळीच शक्ती, दैवी शक्ती दिलेली असते, पण ते त्यांना कुठे प्लॅटफॉर्म मिळत नाही. तर आपण या ह्याच्यात प्लॅटफॉर्म देतो आणि ते जे आपली सामान्य मुलं आहेत त्यांच्यासारखेच इथे दिवाळी साजरी करतात.